नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात की जीवनात प्रत्येक क्षण हा शिक्षकाप्रमाणे असतो. चांगले वाईट अनुभव, संकटे, सुखद क्षण, ओळखी अनोळखी माणसे या सर्वांकडून काहीतरी शिकता येते. विद्यार्थ्याचा दृष्टिकोन ठेवल्यास अहंकार कमी होतो आणि स्वीकारशीलता वाढते. अनुभवातून मिळणाऱ्या शिकवणीने तुमच्या अंतर्मनात ज्ञान फुलते. स्वामी महाराज सांगतात की धैर्य ही अंतःशक्ती आहे जी तुम्हाला कठीण प्रसंगातही मार्ग दाखवते. शारीरिक सामर्थ्यापेक्षा आध्यात्मिक धैर्य महत्त्वाचे असते. संकटात घाबरून न जाता शांतपणे विचार करा, प्रार्थना करा, गुरुचरणी समर्पित व्हा. धैर्याने तुम्ही प्रतिकूल परिस्थितीवर मात करू शकता. स्वामी महाराज सांगतात की केवळ कौतुकावर अवलंबून राहणे अहंकार वाढवू शकते, तर टीकेतूनही भरपूर शिकता येते. दोष दाखवणाऱ्या लोकांकडूनही मार्गदर्शन मिळू शकते. चांगली स्तुती आनंद देते, पण टीकेतून आपल्या दोषांचे प्रबोधन होते. तसे पाहता टीकेचा स्वीकार करणारी नम्र वृत्ती आध्यात्मिक वाढीस हातभार लावते. स्वामी महाराज सांगतात की आध्यात्मिक साधना किंवा गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी मोठे चमत्कारिक मार्ग हवेत असे नाही. दररोजचे नियमित नामस्मरण, प्रार्थना, सेवा, साधना यात सातत्य आणि निष्ठा ठेवा. ही निष्ठा म्हणजे परमेश्वराशी दृढ संबंध निर्माण करणारी दोरी आहे. नित्य नियम, श्रद्धा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला सहज परमात्म्याच्या सन्निधीत आणतो. स्वामी महाराज सांगतात की जीवन म्हणजे सतत येणाऱ्या परीक्षा. या परीक्षा केवळ बौद्धिक नसून मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक असतात. संयम हा इथला महत्त्वाचा गुण आहे. क्रोध, लोभ, मोह, मत्सर यांचे प्रमाण कमी करण्यासाठी संयम आवश्यक आहे. संयमाने जीवनात विचार शक्ती, निरपेक्षता आणि शांतता येते. स्वामी महाराज सांगतात की बाह्य जगातील सुखे क्षणभंगूर असतात, तर आनंदाचा खरा उगम अंतर्मनात आहे. स्वतःच्या मनाच्या गाभाऱ्यात शांती, समतोल, श्रद्धा आणि भक्ती आहे तर आनंद बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून राहत नाही. ध्यान, सत्संग, नामस्मरण, चांगली विचारसरणी आणि सेवा यांच्या माध्यमातून आंतरिक आनंदाचे झरे उगम पावतात.
स्वामी महाराज सांगतात की पैसा, संपत्ती, मालमत्ता हे जीवनाचे साधन आहे, साध्य नाही. आर्थिक स्थैर्य महत्त्वाचे असले तरी त्याला अंतिम ध्येय मानू नका. त्याचवेळी आत्मिक विकास, सद्गुणांची वृद्धी, लोककल्याणाची भावना ही खरी समृद्धी आहे. आर्थिक संपत्तीला आध्यात्मिक मूल्यांची जोड दिली तर जीवन वास्तवतः समृद्ध होते. स्वामी महाराज सांगतात की क्षमा ही केवळ एखाद्या अपराध्याला सूट द्यायची प्रक्रिया नसून ती आपल्या मनातले दडपण, राग आणि द्वेष कमी करण्याचा मार्ग आहे. क्षमेने तुम्हाला मनःशांती मिळते, ती अहंकाराचा नायनाट करते. दुसऱ्यांचे दोष माफ करता आले तर अंतःकरणात दैवी गुण प्रकट होतात आणि करुणा वृद्धिंगत होते. स्वामी महाराज सांगतात की जीवनात वेळोवेळी अपयश येऊ शकते, पण अपयशाकडे शिक्षणाची संधी म्हणून पहा. अपयश आपल्याला चुका दाखवते, अभ्यास करायला लावते, प्रयत्न वाढवायला लावते. अपयशातून मिळालेली शिकवण पुढील यशाचा पाया होते. त्यामुळे नैराश्य न होता शांतपणे पुढे जा. स्वामी महाराज सांगतात की कर्मयोग म्हणजे निस्वार्थीपणे, निअहंकारीपणे, कर्तव्य बुद्धीने केलेले कर्म. आचरण शुद्ध असेल तर तुमच्या कृतीमध्ये ईश्वर भाव येतो. अशा कर्मयोगातून मानसिक शांती, जीवनातील यश आणि आध्यात्मिक जागृती अशा सर्व स्तरांवर प्रगती मिळते. जेव्हा आचरणात शुद्धता व सेवाभाव असतो तेव्हा देवही सहाय्य करतो. वरील संदेशांमधून साधकाला आयुष्यात निरंतर शिक्षण, धैर्य, नम्रता, निष्ठा, संयम, आंतरिक आनंद, मूल्यांवर आधारित समृद्धी, क्षमेची ताकद, अपयशातून शिकण्याची वृत्ती आणि शुद्ध कर्मयोग यांचे अधिष्ठान मिळते. या मार्गदर्शनातून साधकाला व्यवहार आणि अध्यात्म दोन्हींच्या प्रगतीसाठी आवश्यक मूलभूत तत्वे आत्मसात करता येतील. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.